एव्हरीवन, कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आज आहे आपलं फायनली लग्नाचा दिवस आणि आज सुरुवात आपण कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला अगरबत्ती आणि मेणबत्ती लावून प्रज्वलित केल्यानंतर, सुगंधी वातावरणानंतर ही आपली नवरीबाई नवरीबाई वंदन करते. खाली पूजेला बसूनच आपण सुरुवात करणार आहोत आपल्या वंदनेला आणि पूजेला. सो चला मग कंटिन्यू राहा आपल्याबरोबर. ठीक आहे, आपण सुरुवात करणार आहोत लगेचच.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो.
सगळी इथे संपन्न झाल्यानंतर नवरीबाई सर्वांना आजोकर देते, बाबासाहेबांच्या फोटोला वंदन करते हात जोडून, त्यानंतर तिच्या बाबांच्या फोटोला, कारण की नवरीचे बाबा आहेत नाही आहेत आणि आईच आहे. तर नवरीचा गेटअप कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. सफेद गाडी साडीमध्ये ती एकदम सुंदर आणि खुलून दिसत आहे. पंचशील महिला मंडळाच्या महिला देखील उपस्थित आहेत. आता नवरीला आपण घेऊन जाणार आहोत गाडीपर्यंत, तिला तिथे पोहोचवणार आहोत. हे आहेत तिचे भाऊ आणि नवरी मुलगी आता खाली उतरून सर्वांच्या सर्वांना जय भीम बोलते आणि नवरीला घेऊन आता आपण बाहेर जाणार आहोत. तर ही आहे आमची नवरीबाई. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा, कमेंट करा. गेटअप तिचा तिला कसा वाटला तो. आणि आता आम्ही बाहेर निघत आहोत. ही तिची आई आहे आणि चला मग आता आपण निघालो आहोत. घेऊन आपण चार पाच पावलं आपण बाहेरपर्यंत सोडून यायचं असतं आणि रीतीपातीप्रमाणे तांदूळ हातात घेतलेले आहेत आणि डोक्यावरती पदर घेऊन तिला बाहेरपर्यंत सोडत आहेत. सो let see, चला मग सर्वांनी, सगळी महिला मंडळ आमची बाहेर आलेली आहे. आता आपण चाललोय नवरीबाईला सोडायला तिथपर्यंत बाहेर. ठीक आहे, सो चला मग मुलीला आता आम्ही बाहेरपर्यंत आणून ठेवलेली आहे, गाडीपर्यंत आणून, आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत. आम्हाला केलेली आहे बस महिला मंडळासाठी आणि पाहुणापड्यांसाठी, तर एक मोठी अशी बस आहे आणि आता आम्ही त्या बसमध्ये जाऊन बसणारच आहोत. तर मुलीला पाणी आणि साखर खाऊन दिल्यानंतर, पाणी पिऊन दिल्यानंतर आम्ही सगळी महिला मंडळ आता चालत चालत बसकडे जाणार आहोत. सो ही बघा,
चाललेलो आहोत आमच्या बसला बघायला. बस कुठे येते तर ही बघा इथे लावले बस, कारण की पार्किंगला तिथे जागा नव्हती, शॉर्ट एरिया होता म्हणून इथे लावलेली आहे पार्किंगला. आता आम्ही चाललो बसमध्ये.
चलो फायनली आता बसलो आपण गाडीत.
कुठं थांब, चालू तर हो दे, मम्मीला येऊ दे. हिचं काय ते ऐका आता. फ्रंटला जा आणि बॅकला जा. हा हा, चालू तर होऊन दे गाडीला. यांचं काय एक्साइटमेंट. शिवानी हाय कर शिवानी. ही बघा शिवानी. कुणाचा घे ना, घे, खरंच घे रे, बरोबर. अरे हाय करा. हॅलो हॅलो हॅलो, हे बाई हाय मग पसाड आहे ना, तुमचाच फोटो काढत बसले मी. माझा एक तरी फोटो येतो का याच्यामध्ये, व्हिडिओ मध्ये? हा
खडाडते गाडी हालते नो खडाडते.
गाणं चालू केलं, गाडी इथंच थांबली.
बघा आता गाडी.
गाडी ठेसनाच्या ठेसनाला उभी राहते.
गाडी ठेसनाला उभी राहते.
गाडी
अरे पहिले गाडी से आज कोण आया?
पहिले
पहिले
गाडी से आज कोण आया?
पहिले गाडी से आज कोण आया?
पहले गाड़ी से आज कौन आया?
पहिले गाडी से विश्वजित आया.
पहले गाड़ी से विश्वजीत आया.
पहिले गाडी से विश्वजित आया.
पहले गाड़ी से विश्वजीत आया.
विश्वजित हात खंबा, आज गाडी धाम धूम है.
हात खंबा आज बडी धाम धूम है. विश्वजित ने हात
हो जाधव.
पुढं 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 बोल, पुढं बोल.
दूसरे गाड़ी से आज कौन आया?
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 दूसरे गाड़ी से अध्यक्ष आया.
दूसरे गाड़ी से अध्यक्ष आया.
अरे सालवी के हाथ खंबा, आज गाड़ी धाम धूम है.
के हाथ खंबा, आज गाड़ी धाम धूम है. के हाथ खंबा, आज गाड़ी धाम धूम है.
संध्याकाळी तुझं काय खरं नाही.
तिसऱ्या गाडीत.
आता तिसरं रे भाई.
अरे तीसरे गाड़ी से मोटे मैडम आया.
गाड़ी से मोटे आया.
अरे मोटे मोटे मैडम के हाथ ठंडा.
आज बड़ी धाम धूम है. खंबा देतो तो पण.
नको मग थंडा दिला.
आलो कशाला बोलत नाही, बोल रुपाली ताई. रेश्मा जाधवांची रेश्मा नवरी काय उन्हान कोमेली, जाधवांची रेश्मा नवरी काय उन्हान कोमेली. तुम्हाला इथं बसायला सांगितलं. जाधवांची रेश्मा नवरी काय उन्हान कोमेली. जाऊन सांगा काय तिच्या सासूला, जाऊन सांगा काय तिच्या सासूला, जाऊन सांगा काय तिच्या सासूला, जाऊन सांगा काय तिच्या सासूला. गाडी आलते डुलते दनानते, गाडी आलते डुलते दनानते, गाडी स्टेशनाच्या स्टेशनाला उभी राहते, गाडी स्टेशनाच्या रेश्मा उठते सुटते रेश्मा उडते सुटते माहेराला, रेश्मा उडते सुटते माहेराला. मुलाचं नाव काय? पोराचं नाव काय? रितेश ना? रितेश, रितेश, रितेश. उठ. रितेश धरितो धरितो नको जाऊ त्या दूरच्या माहेराला, नको जाऊ त्या दूरच्या माहेराला, नको जाऊ त्या दूरच्या माहेराला, नको जाऊ त्या दूरच्या माहेराला. सासरची पायरी चढते आईची आठवण येते, सासरची पायरी चढते आईची आठवण येते. सासरची पायरी चढते आईची आठवण येते, सासरची पायरी चढते आईची आठवण येते. सासऱ्यांचा संसार पाहते बाबांची आठवण येते, सासऱ्यांचा संसार पाहते बाबांची आठवण येते.
नंदेचे दप्तर पाहते, बहिणीची आठवण येते. नंदेचं दप्तर पाहते, बहिणीची आठवण येते. मौरंबे तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई. मौरंबे तुझी आंबा वाढत जाई. त्यांच्या त्यांचं आडनाव काय? त्यांचं
मुलीला
मुलाने तोरण तोडले, जाऊन बसले, जाऊन बसले. पुढं बोला तर पाठी बोलते ना.
तुम्ही साथ देताय की नाही?
तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई. मौरांबे तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई. जाधवाच्या मुलांनी अंगठी घालून केली आपली राणी, केली आपली राणी. जाधवांच्या मुलाने अंगठी घालून केली आपली राणी, केली आपली राणी. तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई. तुझी हिरवी पाने, आंबा वाढत जाई, आंबा वाढत जाई.
मला काय कळलंच नाही. सासरी जाणे सासरी जाणे रेश्मा चुके ना कोणाला.
कशाला सासरी जाणे रेश्मा चुके ना कोणाला.
सासरी जाणे रेश्मा चुके ना कोणाला.
आई धर्माची रेश्मा
सासू जन्माची
ठेव भगवंता सासू जन्माची. भगवंता सासू जन्माची.
जन्माची रेश्मा सासू जन्माची, सुखी ठेव रे भगवंता सासू जन्माची, सुखी ठेव रे भगवंता सासू जन्माची.
रडते कशाला सासरी जाणे रेश्मा चुके ना कोणाला.
सासरी जाणे रेश्मा. अरे ह्याला काय झालं मध्ये? तो काय एवढा जोर जोरात बोलला, ह्याला काय झालं आता? दुसरं गाणं. येई तो पाऊल वाजते आई कोण राजा येई तो.
जाधवांचा पुत्र लेकी तुला खिळाला येई तो. जाधवांचा पुत्र लेकी तुला खिळाला येई तो.
जाधवांचा पुत्र लेकी तुला निवयाया येई तो. जाधवांचा पुत्र लेकी तुला वराया येई तो.
येई तो आई ताई ग.
आता बोला. परणाया येई ताई ताई ग तो परणाया येई ताई ताई.
कपाळाचे कुंकुले की तुला घेऊन येतो.
कुंकू
काय बोल ना बाई. कुंकू कुठं आहे? इथं आहे ना, मग इथलं दाखवायचं. नगराच्या बाहेर आई काही ग वाजते. आता फायनली आता आलोय आपण कामोठेला. ठीक आहे.
आता आम्ही लग्नाला उतरत आहोत.
अरे माझा घड्याळच मी घरी विसरले, सारखा हात बघते. झाले सात वाजले असतील ना? किती वाजले?
तरी पण साडेसहा झालेले आहेत.
साडेसहा झालेले आहेत. तर नवरीला तर पाठवले पुढे, ते त्यांचं होऊन जातं, तर आपलंच राहिले. सो आता आम्ही पोहोचू, आता खाली उतरायचं आहे. ठीक आहे. सो ही बघा फॅमिली आपली. अध्यक्षन बाई बघा चार डोलं लावून बघते तरी काय अशी बघते तशी काय बाई, खाणारच आहे आता मला बाई.
सगळे दाखव गाडीतले, सगळे दाखव.
हा हे बघा, हे आपले सचिव आहेत भाई, बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्नचे, त्याच्याबरोबर दुसरे सचिव आहेत, हे बरोबर बाजूबाजूला बसलेले आहेत. डिस्कस. हे आपले भाई गायकवाड साहेब एकदम. धोत्रे साहेब काय झालं?
हाय हाय.
हाय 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 म्हणतात. उतरायचं आहे ना आता. राजू दादा काय रे बाई, हाय कर.
अक्षय तांबे
अक्षय दादाचं काय, तो बाहेरच बघतोय बाई.
ते टेन्शन मध्ये आहेत.
नको आता झालं, खाली उतरायचं बाई, ती लोक टेन्शन घेऊ.
पुढे पुढे बघ, पुढे बघ.
बायकोची आठवण येते त्याला, पोराची आई.
बायकोची आठवण आली त्याला बिचारायला, गाणं बोलला आपण.
हा इथं तामी नाहीला बघा. हा ही रुपाली ताई आमची.
त्याने कधी ना कधी घेतलं ना कधी त्याला आठवण
सगळे भारी भारी. शिवानीला दाखवतो, शिवानी. सोनी हाय कर सोनी.
पुढपर्यंत
माझं नाव काय?
Prachi madam hi.
तू मला बोलतोय का कॅमेरा?
हाय.
पुढपर्यंत जा, पुढपर्यंत आणि डायरेक्ट खाली उतर आणि दाखव.
अध्यक्ष साहेब काय झालं तुम्हाला? तुमचा रिस्पॉन्स नाही काय? पाचशे लोक म्हणतात रिस्पॉन्स. शांती काय आहे तुमची? हाय ओके ओके, सगळ्यांना तेच पडलं, एवढी शांती का घेतले? नाही ठीक आहे, चांगले आहेत म्हणजे. ठीक आहे चलो. तुम्ही फेअर अँड लवली नाही लावले? नाही नाही व्यवस्थित केली ना आता, सांगितलं मी त्यांना व्यवस्थित.
तेव्हा त्याला उभं दाखव काय ते काय बघ.
काय करतात?
चला मग आता उतरायचंय भाई. काय झालं रे?
उडवलं त्याला, उडवलं.
लागलं वाटतं काय?
भांडणं झाली त्याची, भांडणं झाली, भांडणं झाली. भांडणं हिने टाकलं.
अरे पहिलं तरी बघ.
हा.
आम्ही पोचलो आपल्या हॉलमध्ये, जिची वाट बघत होतो. सातचं लग्न होतं, सात सहावा सातला आम्ही पोचलो हॉलवरती. आणि त्यानंतर मी माझा गजरा दाखवते कसा ॲडजस्ट केला आहे ते, निर्वीला पण लावला होता. त्यानंतर बाबासाहेबांचं इथे स्क्रीनिंगवरती हे चालू होतं गाण्यांचं. आणि हा आहे आपला हॉल बघायला गेला तर, ठीक आहे. हा कामोठेला हॉल आहे, तिकडे आगरी समाज हॉल म्हणून आहे फेमस. आणि इथं स्टार्टरला सुरुवात झाली होती, सगळेजण खाण्यामध्येच व्यस्त होते. आणि फायनली मला तर खायला मिळालंच नाही आहे, सगळ्यांनी घेऊन घेऊन सगळ्यांनी खाऊन बिऊन झालं होतं. मला मिळालं होतं बट मी निर्वीला दिलं होतं, बाकी कुणाला दिलंच नाही. आणि हा आमचा महिला मंडळाचा ग्रुप, इथं रुपालीताई, शिवानीताई या दोघी पाठीमागे बसल्या तिघीजणी आणि आम्ही ह्या एका लाईनीमध्ये ॲडजस्ट झालेलो. ठीक आहे. हा आपला गजरा आणि काय आमचं नकरा. इथं बघा स्टार्टरची इतकी लाईन लागली, आमच्यापर्यंत येऊनच दिलं नाही या लोकांनी, सगळ्यांनी तिथं संपवून टाकलं. इतके हावरी लोक आहेत नाही लोक, काय सांगू शकत नाही. त्यानंतर नवरा नवरी येऊन आपापल्या जागी बसलेले आहेत आणि श्रामणी म्हणजे बोधाचार्य आपल्या यांना सुरुवात करणारच आहे. तत्पूर्वीचा हा व्हिडिओ काढून घेतलेला आहे. म्हटल्यानंतर काही फोटोग्राफर लोक जे आहेत ना मध्ये मध्ये उभे राहणारी लोक आपल्याला काय काढून देणार नाही किंवा व्हिडिओ बघायला मिळणार नाही त्याच्यामुळे. आणि त्यानंतर चाललेला आहे अष्टमंगल गाथा, याची सगळ्यांसाठी आता गर्दी अशी होणार आहे ना. आता हे मंगळसूत्र घालण्यात आहेत आणि मंगळसूत्र घालतानाच आपलं हे आहे. तर आता बघा हा किती गोंगाट चालला होता, विचारून सोने. हे लग्न झाल्यानंतर आटपल्यानंतर आम्ही डायरेक्ट बाहेर आलो होतो. बाहेर यासाठी आलो होतो की आम्हाला फोटोशूट करता यावं म्हणून. आणि इतके छान छान फोटोशूट आम्ही केले होते ना, सगळ्यांना जबरदस्तीने उभं करून करून करून. आणि सगळी आमची गँग ना हावरीच आहे अशी. पण जेवून बिवून आल्यानंतर मी जेवणचं हे नाही काढलं कारण की खूप तिथे गर्दी होती लाईनीमध्ये, मला मोबाईल हातात नाही आला असता. मग मी जेवून बिवून खाली आलेलो आहोत. आता आम्ही लाईनीमध्ये उभे आहोत कारण की आम्हाला काढायचा आहे आत्ता नवरीबरोबर गिफ्ट देताना फोटो. तर स्क्रीनिंगवरती तिचे व्हिडिओ चालवला आहे. प्री वेडिंग शूटिंगचं सगळ्यांना हेच लागलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्या टायमाला असलं काय नव्हतं बाबा. आमच्या टायमाला असतं तर आम्ही पण प्री वेडिंग शूट केली असते. तर ही आमची नवरीबाई आणि आमचे नवरदेव बघा स्क्रीनवरती सुद्धा दिसतात. ठीक आहे, नवरदेव तर ॲक्टरच असल्या कारणाने तर काय त्यांना सांगायला नको. आणि त्यांची ॲक्टिंग बघून त्यानंतर ग्रँड एंट्री होणार होती नवरा नवरीची. तर आम्ही वाटच बघत होतो की कधी येतात ती लोकं सगळेजण आणि कधी सुरुवात होते. मी देखील थोडासा डान्स केलेला आहे नवरा नवरीला आतमध्ये हे करताना, माझा पण जीव काय राहत नव्हता. एकदा गाणं चालू झालं की माझं भाई पाय असे नाचायला लागतात ना की असं वाटतं कधी जाऊ म्हणून मी.
आणि कांताई जाधव पण बोलल्या होत्या, अगं तू काय इथं थांबलीस, तू तर तिथे गेली पाहिजेस म्हणून. मी म्हणलं ठीक आहे, आईचा तर मान राखलाच पाहिजे, असं पण कोणतरी पुश करायला मला हवंच होतं. आणि भाई मग तर मी गेले. नंतर मिलिंद दादा आमचा हसतोय, भाई तू काय इथे, मी तुझा व्हिडिओ काढतो, तू जा म्हणून. बघा सगळ्यांच्या अंगात येते, बघा तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे महिला नाचत आहेत तिथे आणि किती छान असा हा स्वाद घेत आहेत. आता ही वराती येईपर्यंत मी म्हणते कधी येणार, मी कधी थोडीशी नाचणार. आणि मग मी इथे सोफ्यावरती उभी राहून हा व्हिडिओ क्रिएट करत होती, म्हणजे क्लिक करत होती. आणि करून झाल्यानंतर मी जाणार आहे आता नाचायला मस्तपैकी वरात घेऊन यायला वरती स्टेजपर्यंत. खूप धमाल आणि खूप मस्ती केली आम्ही, इतकं एन्जॉय केलं नाही या लग्नामध्ये. भले लेट झाला आम्हाला घरी यायला, साडेबारा बारा वाज साडे अकरा सव्वा अकरा वाजले आम्हाला. आणि घरी येईपर्यंत बारा, झोपेपर्यंत एक. आणि आपले नवरदेव आणि नवरी सज्ज झालेले आहेत. आपला डान्स परफॉर्मन्स म्हणजे कपल डान्स तर दोघांचा आहे. नवरी देखील पण म्हणजे फुल ऑन फायर आहे, एकदम भारीपैकी. ती देखील काय ऐकत नाही बाई कोणाला, तिने पण सुरुवात केली आहे नाचायला. सो असं लग्न आहे. माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये मला अशी एन्जॉयमेंट करायलाच मिळाली नाही, because तिथे सगळंच आपलं आपल्यालाच करावं लागतं त्याच्यामुळे. म्हणून मग तिकडचं हे इकडे घेतलेलं आहे मी आणि मी पण फुल एन्जॉय केलेलं आहे. दिसेलच तुम्हाला माझा डान्स देखील, तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ॲक्टर जे आहेत, अबोली सिरियल जी आहे ना, तर तिचे बाबा दाखवले, तर ते ते ॲक्टर आहेत. त्यानंतर नवरा नवरीचा कपल डान्स होणार होता. त्यांना कन्व्हिन्स करत होते, ते नवरीला सांगत होते की कसं जायचं, कसं करायचं, कवर करायचं म्हणून स्टेजवरती जाऊन आपण डान्स कसा करणार आहोत, कशा प्रकारे करणार आहोत. तर नवरी आमची सज्ज झालेली आहे बाई डान्स करायला, तिच्या नवऱ्याबरोबर. हात काय सुटत नाही बाई दोघांचा, हातात हात घालून. ठीक आहे. सो आम्ही पण वाटच बघत होतो की कधी आम्हाला पाहायला मिळते नवरा नवरीचा डान्स. आणि भाई गेलेच वरती नाचायला. आता काय म्हटलं ऐकत नाही नवरदेव. आणि त्यांनी अशी सुरुवात करणारच, ग्रँड एंट्री त्यांनी स्टेजवरती घेतलेली आहे. आणि गाणं चालू झाल्यानंतर त्यांचा कपल डान्स चालू होणार होता. आणि त्यांनी छानपैकी उत्तमरित्या तिला सांभाळा सांभाळा डान्स असा केलेला आहे आणि फुल आम्ही एन्जॉय केलं. इतकं भारी लग्नाचं हे झालं ना, खूप छान वाटलं. तुम्हाला देखील व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटच्या माध्यमातून. आणि स्पेशली ज्यांच्यासाठीचा दिवस हा तो होता, त्यांचा मंगल परिणय रेश्मा आणि रितेशसाठी, तर हे आमचे भावी वधूवर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बघा किती छान असा डान्स केलेला, कपल डान्स. इथे गाण्याचं कसं हे येईल त्याच्यामुळे मी हे केलं. किती लाजते बघा आमची नवरी बाई. मस्त मस्त छान असा लग्नाचं हे झालेलं आहे आणि खूप एन्जॉय केला आम्ही. पब्लिक बघा किती ओरडते, किती शिट्ट्या मारते भाई एवढा उत्साहामध्ये, आणि खूप छानच वाटलं. म्हटलं हे तर जर असं आहे नंतर तर काय बाई गालाच नको बाई. खूप छान मस्त वाटलं मला कालचा आहे. हेच लग्न जर आपल्या इथं असतं ना ऐरोलीमध्ये तर फार धमाल आली असती अजून, म्हणायला काही हरकत नाही. बट असो, छान झाला कालचा प्रोग्राम. आम्ही पण फुल एन्जॉय केला आमच्या महिला मंडळांनी पण, आणि लयच भारी, एकच नंबर होता. सो चला मग भेटू आपण नवीनच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा आहे ते मी आता नाही सांगणार, मी नंतर सांगेन तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत. ठीक आहे. सो let's see. चला मग
आम्ही बघा किती हसतोय खळ.
झालंय आता इथं आटपून आता सगळे वाट बघतोय आम्ही, आम्हाला गाडीत बसायचं आहे. आणि आपल्या बसमधून जो आम्ही आलो होतो आता निघायचं आहे इथून. सगळे बाहेरच थांबलेत, आतमध्ये हॉलमध्ये खूप गरम होत आहे. आणि आता आम्ही निघतोय पटापट पटापट, सर्व तयारीमध्येच आहे. सगळ्यांचा अवतार बघा, येतानाचा अवतार आणि जातानाचा अवतार. सो let's see, आता आम्ही जाणार आपल्या बसमध्ये. बसमध्ये बसल्यानंतर थेट आपल्या ऐरोलीमध्ये पोहोचणार आहे. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती माझ्या तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. सो गुड नाईट एव्हरीवन, शुभरात्री तुम्हाला सर्वांना. ठीक आहे, बाय.